नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे संपूर्ण राज्यभरामध्ये जे काही Agristack प्रकल्प आहे ते राबवण्यात येत आहे. यासाठी जी काही मोहीम आहे ती हाती घेण्यात आलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी ब बऱ्याच गावामध्ये जे काही महसूल अधिकाऱ्याच्या माध्यमातून जे काही गावोगावी कॅम्पसुद्धा घेण्यात येत आहे आणि या कॅम्पच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी जी काही नोंदणी आहे ती शेतकऱ्याची करण्यात येत आहे आणि ही जी काही योजना आहे ही प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. याच अनुषंगाने आता या ठिकाणी जे काही ॲग्रीस्टॅकसाठी जी काही या ठिकाणी मदत कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे, या ठिकाणी जी काही मदत कक्षाची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर या काही अडचणी येतात हे या ठिकाणी नोंदणी करताना असेल किंवा इतर काही अडचणीसाठी मदत कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणकोणते अधिकारी असेल, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यासाठी किती अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आलेली आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने केंद्र शासनाची Agristack ही संकल्पना संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राबवण्याबाबत दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय पारित केलेला होता. या संकल्पनेअंतर्गत शेतकरी आणि त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच, ज्याला आपण फार्मर रजिस्ट्री म्हणतो, तसेच महत्त्वाचं म्हणजे शेतकरी माहिती संच निर्मिती प्रक्रिया म्हणजे फार्मर रजिस्ट्रीची जी काही प्रक्रिया आहे ते राज्यामध्ये दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून कॅम्प मोडमध्ये ग्राम स्तरावरती सुरू होणार आहे, म्हणजे सुरू झालेली आहे. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून कॅम्पच्या स्वरूपामध्ये सुरू झालेली आहे. असे सव्वीस जानेवारीला सुद्धा जे काही कॅम्पमध्ये बऱ्याच गावामध्ये हे जे काही कॅम्प घेण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणात नोंदणी करण्यात आलेली आहे. या संकल्पनेच्या कामकाजाच्या दरम्यान या ठिकाणी ग्राम महसूल अधिकारी, त्यानंतर कृषी सहाय्यक, ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक, त्यानंतर ग्राम विकास अधिकारी आणि शेतकरी यांच्याकडून मोठ्या प्रमाणात अडचणी मोठ्या प्रमाणात अडचणी विचारणा होण्याची शक्यता आहे. आता हे भरपूर जणांना प्रश्न पडतात, शेतकऱ्यांना कशासाठी आहे, काय आहे, ग्रामीण भागामध्ये कशासाठी कार्ड काढणं चालू आहे, नाही काढलं तर काय होणार, अशा प्रकारचे विविध प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये येऊ शकतात. तसेच जे काही अधिकारी आहेत त्यांना जर हे प्रश्न विचारण्यात आले कॅम्पमध्ये गावामध्ये गेल्याच्या नंतर त्यांना काय उत्तर द्यायची शेतकऱ्यांना, त्याचीसुद्धा त्या संदर्भात हा विषय आहे. अडचणी विचारणा होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आता गव्हर्नमेंटला सुद्धा माहिती आहे की या ठिकाणी अडचणी विचारू शकतात शेतकरी, त्यामुळं त्या अनुषंगाने मदत कक्षाची स्थापना करणे आवश्यक आहे. त्यामुळे आता या मदत कक्षामध्ये काम करणारे कोण कोण असतील, कर्मचारी, काम करणारे कर्मचारी अधिकारीची त्यांनी यादी दिलेली आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी कोण आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी. आणि मदत कक्ष कधी सुरू राहणार आहे, तर हा मदत कक्ष सकाळी नऊ पंचेचाळीस ते संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सोमवार ते शुक्रवार दरम्यान सुरू राहील. या वेळेमध्ये तुम्हाला त्यांच्याशी संपर्क करता येईल. तर यासाठी जे काही अधिकारी आहेत जिल्ह्यानुसार त्यांचे नावं आणि त्यांचे मोबाईल नंबर देण्यात आलेले आहेत. तरी मित्रांनो, या मदत कक्षामध्ये प्रत्येक विभागाला कृषी समन्वयक आणि या ठिकाणी महसूल समन्वयक अशा पद्धती यादी देण्यात आलेले आहेत. तर आता कोणकोणते जिल्ह्यासाठी या विभागामध्ये कोणकोणते अधिकारी आहे याबद्दलची थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया.
या ठिकाणी सुरुवातीला पुणे विभाग आहे. पुणे विभागामध्ये पुणे, पुणे, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि सातारा एवढे जिल्हे असणार आहे. यामध्ये या ठिकाणी दोन महसूल समन्वयक देण्यात आलेले आहेत आणि एक कृषी समन्वयक देण्यात आलेले आहे. त्यांची नावंसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा आहे पुणे कोकण विभाग. कोकण विभागामध्ये रत्नागिरी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आणि ठाणे अशा पद्धतीचे जिल्हे यामध्ये समावेश आहे. आणि यामध्ये दोन महसूल समन्वयक आणि एक कृषी समन्वयक याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने एकूण तीन समन्वयकाची जी मदत कक्षामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. यांचे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा देण्यात आलेले आहे. आपण या त्यानंतर पुढचा आहे नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर, धुळे आणि नाशिक अशा पद्धतीचे आहे. याच्यामध्ये सुद्धा एकूण दोन महसूल समन्वयक आणि एक कृषी समन्वयक असे तीन जणांची यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे या एवढ्या जिल्ह्यासाठी. नाशिक विभागाच्या नंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, जालना, हिंगोली, परभणी एवढ्या जिल्ह्याचा यामध्ये समावेश आहे. यासाठी सुद्धा तीन व्यक्तीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा आहे अमरावती विभाग. यामध्ये अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला असे जिल्हे यामध्ये समावेश आहे. यामध्ये <clears throat> सुद्धा तीन जणांची या ठिकाणी मदत कक्षामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर नागपूर शेवटचा विभाग आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा एवढ्या जिल्ह्याचा यामध्ये समावेश आहे. तर प्रत्येक विभागासाठी जे आहे ते कृषी समन्वयक आणि महसूल समन्वयक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला काही मदत लागली किंवा या ठिकाणी जर काही अडचणी आल्या तर तुम्ही यांच्या माध्यमातून जी काही अडचणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. तसेच यांचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. ही नोटीस तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती मिळेल आणि तिथून तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी त्यांचे नंबर आणि नाव सांगणं या ठिकाणी शक्य नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे कृषी जे काही Agristack योजना राबवण्यात येत आहे त्या संदर्भात अशी महत्त्वाची अशी अपडेट होती. तर असल्यास तुम्ही यांच्याशी जे आहे ते कॉन्टॅक्ट संपर्क करू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या शेतकरी बांधवांना असेल किंवा इतर मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच महत् अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण शेतीविषयक व्हिडिओ घेऊन येत असतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.